शेवटी पोलीसच आले धावून, पोलिसांनाच काळजी. याबाबत सविस्तर वृत्त असे की, गेल्या तीन चार दिवसांपासून महाराष्ट्र राज्यात मोठ्या प्रमाणात मुसळधार पाऊस आहे. निफाड तालुक्यात देखील तेवीस तारखेपासून मुसळधार पाऊस चालू आहे. यामुळे अनेक ठिकाणी रस्ते फुटले आहे. निफाड चौफुली, निफाड संभाजीनगर, पिंपळगाव, सुरत हायवे येथे मोठे मोठे खड्डे पडले आहे. या खड्ड्यात दोन अपघात देखील झाले आहे. त्यामुळे निफाड पोलीस येथील पोलीस उपनिरीक्षक डॉक्टर निलेश पालवे यांनी स्वतः उभे राहून मजूर वर्गाकडून खड्डे बुजून घेतले व रस्ता सुरळीत केला. यावेळी पोलीस हवालदार लहाने, पोलीस हवालदार सूर्यवंशी यांनी देखरेख करून वाहतूक सुरळीत केली. यावेळी निफाड ग्रामस्थांनी निफाड पोलीस स्टेशनचे आभार मानले आहे.